नाना पटोलेंच्या निशाण्यावर सरकार, महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही विकू देणार नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज मुंबईमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. यावेळी ते धारावी प्रकल्पाच्या संदर्भात म्हणाले, अदानी धारावी प्रकल्पाबाबत भूमिका काँग्रेसने सुरुवातीला स्पष्ट केली आहे. धारावीची जमीन अदानीला देण्याचा सरकारचा निर्णय आहेच, पण वरळीमधील दुग्ध संस्थेच्या जमिनी देखील देण्याचं काम सुरू झालंय. मुंबईतील सर्व अधिकार अदानीला देण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींच्या माध्यमातून राज्य सरकारला आदेश येतात, त्याचे ते पालन करतात. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही विकू देणार नाही, असं नाना पटोले आज माध्यमांशी बोलताना म्हणाले. पुढे ते म्हणाले की यामध्ये सरकारची हिस्सेदारी आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी अदानी यांना कॉन्ट्रॅक्ट दिले ते गुजरातच्या हिशोबाने चालणारे सरकार आहे. हे सरकार फक्त पैसे तेच पैसे परत देतोय जे जनतेचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नवीन उपकार काही केले नाहीत. आणि मागच्या वेळी जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळी आमच्या सरकारने सुद्धा खूप योजना काढल्या होत्या. आम्ही काल सांगितलं होतं की महाविकास म्हणून आम्ही या सगळ्यांवर चर्चा करणार आहोत, नंतर पुढे जाऊ, असं नाना पटोले म्हणाले. नाना पटोले म्हणाले की आज आमची युती संगमन पार्टी यांच्या सोबत झाली आहे आणि याचा पूर्ण फायदा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे, असंही नाना पटोले म्हणाले. नकली वाघनखे आणून सरकार अयशस्वी प्रयत्न करत आहे. मुंबईचे सर्व प्रकल्प आणि जमिनी हे अदानीला देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. गुजरातला प्रकल्प नेण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, आम्ही त्याचा निषेध करतो, असंही नाना पटोले यांनी स्पष्ट केलं आहे.
अदानीच्या धारावीच्या प्रकल्पाबाबतची भूमिका काँग्रेसने सुरुवातीला स्पष्ट केलेली आहे. आम्हीच महाराष्ट्रातलेच नेते नाही, तर आमचे नेते राहुल गांधीजींनी पण धारावीच्या प्रकल्पाबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर सुद्धा धारावीची तर सगळे जमीन अदानीला देण्याचा सरकारचा निर्णय आहेच, पण व वरलीमधलं दुग्ध संस्थेचंही जमिनी त्यांना देण्याचा, हजारो कोटी जमीन सस्त्यामध्ये देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्याच्याबद्दलही आम्ही भूमिका मांडली. मुंबईचे सगळे अधिकारच जमिनीचे हे अदानी अदानीला देण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या सरकारला आदेश येतात, त्याचं ते पालन करतात आणि मुंबईसहित महाराष्ट्रच गुजरातला विकण्याचा जो प्रयत्न भाजपने सुरू केलेला आहे, नरेंद्र मोदीच्या सरकारने सुरू केलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि हे कदापि काँग्रेस सहन करणार नाही. जी लढाई लढता आली, रस्त्यावरची लढ लढाई असेल तर ती पण आम्ही लढू, पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही विकू देणार नाही, ही भूमिका आमची आहे.
पुनर्वसनाची भूमिका घेण्याच्या आधीच सरकार तातडीने हे भूखंड देण्याचं काम करताय का? याच्यामध्ये सरकारची पण हिस्सेदारी आहेत का जी आता सर?
बिलकुल सरकारची हिस्सेदारी याच्यामध्ये पूर्ण आहे.
आणि दुबईच्या ज्या कंपनीने पहिले कॉन्ट्रॅक्ट घेतला होता तो कोर्टात आहे, त्यालाही पैसे वेगळे तो मागतो आहे. पहिलेच राज्य नऊ लाख कोटीच्या कर्जामध्ये आहे. राज्याच्या राज्यामध्ये कर्जापोटी मोठ्या प्रमाणात महागाई राज्यातलं सरकार वाढवत चाललेलं आहे, जनतेची लूट चाललेली आहे आणि ही जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती भयावह आहे. आणि म्हणून ही जी नालायक आणि गुजरातच्या इशाऱ्यावर चालणारी जी सरकार आहे या सरकारचा महाराष्ट्रातली जनता पण विरोध करायला लागलेली आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल.
लाडकी बहीण लाडकी भाऊ योजनेचा सरकार खूप प्रचार दबदबा करत आहे इलेक्शन.
हे बघा की हे सरकार काही आपल्या घरून पैसे देत नाही आहे. eknathshinde असतील, फडणवीस असेल किंवा ajitpawar असेल, काँग्रेसने पण या योजना या पद्धतीच्या संजय गांधी निराधार योजना असतील, इंदिरा आवास असतील, घरकुल योजना असतील, राजीव गांधी जन आरोग्य योजना आमची होती, त्याला आता महात्मा ज्योतिबा फुले योजना केलेली आहे. आखरी या शासनाच्या म्हणजे जनतेच्या पैशाच्या योजना आहेत आणि या योजना ज्या आहेत आता राज्य सरकारने इलेक्शनच्या तोंडावर निवडणुका जिंकायसाठी या निवडणूक या पद्धतीचं हा प्रयोग केलेला आहे. दहा वर्ष महागाई करून देशाच्या जनतेला लुटलं, राज्याच्या जनतेला लुटलं, शाळेच्या फी वाढवून पोरांचं शिक्षण बर्बाद केलं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवली, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव न देणं आणि त्यांचा उत्पन्न खर्च वाढवणं, अशा पद्धतीची पाप गेल्या दहा वर्षांनी केलेली आहे. त्याच्यामुळे काँग्रेसची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे की हे जनतेचे पैसे आहेत. काँग्रेस पक्षसुद्धा प्रत्येक गावात हे फॉर्म भरायला पुढाकार घेईल काँग्रेस पक्षही, कारण की कोणाही चुकले नाही पाहिजेत, जनतेचे पैसे आहेत, जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत, ही भूमिका राहणार आहे. आणि काँग्रेस पक्षसुद्धा हे फॉर्म भरण्यामध्ये सक्रिय भाग घेईल आणि त्या पद्धतीच्या सूचना आम्ही पूर्ण. आमचे संदेश चव्हाण यांचं सम्यक जनता पार्टी नावाचा एक पक्ष देशाच्या विविध राज्यामध्ये काम करतो आहे. महाराष्ट्रामध्ये एक मोठी ताकद या पक्षाची आहे. आज त्यांनी काँग्रेससोबत आघाडी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गोरसेना ही या पक्षाची सगळ्यात मोठी ताकद आहे आणि हजारो लाखो कार्यकर्ते या पक्षामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे एक मोठा मोठी ताकद महाविकास आघाडीला यांच्या आल्यामुळे प्राप्त होते आहे. त्यामुळे आजच त्यांचं एक कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.